खऱ्या अर्थाने कविता सादर करण्यामागचा उद्देश होता की लहानपणापासून जे स्त्री जीवन जे मी अनुभवलं ते कुठेतरी शब्दात गुंफणं फार गरजेचं होतं आणि ती गरज ओळखून स्त्री आतापर्यंत खूप पुढे गेलेली आहे, खूप काही तिने आज आपण बघितलं की अगदी राजकीय क्षेत्र असेल किंवा या ठिकाणी सामाजिक क्षेत्र असेल किंवा स्पोर्ट असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे आहे.
बुर बुरपण असतं तर बुरपण पण नाही ना. ते करतो का?
परंतु अजूनही तिच्याबाबत खूप काही खंत मनामध्ये आहे आणि ती व्यक्त करण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करीत आहे. आणि वास्तव आहे, आजही जर स्त्री म्हटली तर स्त्रीचं हे वास्तव वास्तव जे आहे ते कुठेतरी मांडणं गरजेचं होतं आणि ते मांडण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. बाई दुःखाचं नांदण, देह काट्यान सांदण, बाई दुःखाचं नांदण, देह काट्यान सांदण, तुझ्या जीवाला गे फास, मन झाले ग उदास, तुझ्या जीवाला गे फास, मन झाले ग उदास, ओटी पोटाला ग झळा, फुटे मरणाच्या कळा, ओटी पोटाला ग झळा, फुटे मरणाच्या कळा, आसू दाटले उरात, चाली दुःखाची वरात, आसू दाटले उरात, चाली दुःखाची वरात, डोई उन्हाचा ग भार, मुखी पिलांचा हंबर, डोई उन्हाचा ग भार, मुखी पिलांचा हंबर, सुख सोबतीला नाही, दुःख शेवटाला जाई, सुख सोबतीला नाही, दुःख शेवटाला जाई.
तेरा जण लाईव्ह आहे.
मोल तुझ माती माती, साऱ्या वाटीत ग माती. मोल तुझ माती माती, साऱ्या वाटीत ग माती. किती नशिबी ही माती, पुरी सरणाला माती. किती नशिबी ही माती, पुरी सरणाला माती. एवढं सगळं असून सुद्धा महिलेचं एक सगळंच शेवटचं तिचं एक काळजाची पीडा असते आणि ती बघा, ती पीडा मांडण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तुझ्या काळजाची पीडा, जीव मायतच वेडा. तुझ्या काळजाची पीडा, जीव मायतच वेडा. कोणी दिलं तुला दान, लक्षात घ्या, कोणी दिलं तुला दान, दान खचल आतून. कोणी दिलं तुला दान, दान खचल आतून. धन्यवाद.
ज्यांनी ज्यांनी गायन केलं त्यांनी आपली कविता पुरा तिथं जमा करा.
कविता गायन झालं का सगळ्यांचं? यानंतर वक्तृत्व होईल. अतिशय सुंदर आणि मंत्रमुग्ध करणारे.
नाही जायचं हो, नागापूरला जायचं.
वेळ आहे पण अजून. अहो, साहेबांना भेटून जाईल.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
अहो, साहेबांना भेटून जायचं.
साहेबांना. बरं बरं बरं, या तुम्ही जेवण करा.